आजी माजी आमदार
सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच पक्षाचे आहेत. मी तर उबाठाचाच जास्त सांगितलं तुम्हाला, हां, काँग्रेसपेक्षाही.
उभा संजय राऊत यांनी काय प्रकार खरंच मंत्रिमंडळात होणार आहे का?
नाही मग संजय राऊत तर सगळं मंत्रिमंडळ हटवायला बसलेले आहेत. त्यांना असं वाटतं हे मंत्रिमंडळ जावं आणि आमचं मंत्रिमंडळ यावं. संजय राऊतला कोण विचारतंय? संजय राऊतचा तो धंदाच झाला, रोज काहीतरी बडबड करायची, वायफाट बडबड करायची, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. आणि तुम्ही त्यांना एवढं गंभीर का घेता मला हेच कळत नाही आता सध्या. त्यांच्या म्हणण्यावर होणार आहे का सगळं?
त्यांनी नावाची यादी दिली हो सगळी.
चांगलं आहे, त्यांना
सीएम साहेब दिल्लीत आहेत ना त्यासाठी त्या.
त्यांना शुभेच्छा आहेत. सी एम साहेबांचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता दोन दिवसाचा, आपल्याला माहिती आहे केवढा मोठा कार्यक्रम होता, त्यामुळे ते त्या ठिकाणी गेले आहेत. आता ती संधी साधून हे काहीतरी आपल्या तोंडाचे वाफा सोडत असतात, त्यांना शुभेच्छा आहेत, चालू दे त्यांना म्हणा.
परत एकदा धनंजय मुंडेंना आणण्याच्या मंत्रिमंडळात.
आता त्याबद्दल मला काही माहीत नाही, मी दोन तीन दिवस झाले गावाकडेच आहे, मुंबईला गेलेलो नाही आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याच्या वेळेला मग आम्ही एकमेकांवर कुरघोड्या करत राहतो.
भाऊ, काँग्रेसचे काँग्रेसचे अनेक आमदार तुमच्याकडे यायला लागलेले, पण उबाठाचा अजून कोणी येताना दिसत नाही. तुम्ही दावा द्या काँग्रेसचे काही
कोण आमच्याकडे बघा, तुम्ही असं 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 बोट करून काही काढू नका त्यातून. काय
असं नाही, पण काँग्रेसचे आता यायला लागले आजी माजी आमदार.
सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच पक्षाचे आहेत. मी तर उबाठाचाच जास्त सांगितलं तुम्हाला, हां, काँग्रेसपेक्षाही आहेत.
उबाठा दिसत नाही पण कुठे आता.
दिसेल आता बघा थोडं थोडं हळू. आता निवडणूक आहे समोर दिसेल. आणि त्यातही मी सांगितलं की तांत्रिक अडचणी आहेत, ते लगेच आता त्यातून खासदार आहेत की चार खासदार आले, दोन खासदार आहेत, त्यांना येता येत नाही, तांत्रिक अडचणी आहेत. पण अनेक लोक आमच्याच मार्गावर या ठिकाणी आहेत, ते तिकडे राहायला उत्सुक नाहीत. म्हणजे रेल्वे.
भाऊ, स्थानिक स्वराज्य वा- पंढरीची वारी.